मी नितीन किसन बेनके, मुक्काम पोस्ट समशेरपूर, कानडी समाजाचा आहे. हा जो अहमदनगरचा 3 तारखेला मेळावा आहे, त्या संदर्भामध्ये माझ्या समाजाच्या वतीनं मी त्या मेळाव्याला पाठिंबा देतो. तसंच पांडे साहेबांच्या संदर्भामध्ये जे समाजामध्ये गैरसमज पसरलेले आहेत, ते गैरसमज चुकीचे आहेत आणि त्यांना संपूर्ण आमच्या समाजाच्या वतीनं मी पाठिंबा देतो. आता प्रश्न असा आहे की 4-5 वर्षापूर्वी जेव्हा मराठा आरक्षणासाठी मूकमोर्चे, ठोकमोर्चे निघाले, तेव्हा संपूर्ण ओबीसी समाजाने पाठिंबा दर्शवलेला होता. संपूर्ण ओबीसी समाज त्या मेळाव्यांसाठी सहकार्य करायचा, फळं वाटप करायचा आणि ते सगळं असताना कालांतराने योग असे आले की मराठ्यांसाठी स्वतंत्र आरक्षण द्यावं ही मागणी होती. सातत्याने मागणी बदलत गेली आणि जेव्हा ओबीसीमधून मराठ्यांना आरक्षण दिलं गेलं पाहिजे अशी मागणी पुढे आल्यानंतर ओबीसी समाज भयभीत झाला, चिंताक्रांत झाला. आता नेमकी ह्या या पार्श्वभूमीवर कसं करायचं, काय करायचं? आणि त्यामध्ये भुजबळ साहेब पुढे आले. त्यांनी तो प्रश्न हिरिरीने आणि मांडला, अभ्यासपूर्वक मांडला, वैचारिकपूर्वक मांडला, घटनेच्या चौकटीत मांडला आणि ते सगळं करत असताना गावोगावी त्या पद्धतीमध्ये मेसेज जायला लागले. आमचं तेच म्हणणं आहे की आम्ही तुमच्या बरोबर आहोत, तुम्ही आमच्या बरोबर आहेत. गावोगावची जी सामाजिक वीण आहे ती वीण आपल्याला उसवायची नाही. आपण सगळे एकत्र आहोत. तुम्ही थोरले भाऊ असाल तर आम्ही धाकले भाऊ आहोत. पण ते करत असताना हा जो समज पसरवला जातोय की गावागावात भांडणं लावतात. आमच्या गावचा एक कार्यकर्ता आहे, काल पत्रकार परिषद झाली, त्या पत्रकार परिषदेत त्यांनी सांगितलं की हे सगळे गावागाव भांडणं लावण्याचं काम करताय. मला तेच म्हणायचंय की आम्हाला वाटतं, आमच्या समाजाला वाटतं, आम्ही समाजाचं नेतृत्व करतो, कुठल्या एका पक्षाचं काम करत असेल तर समाज ओबीसी जेव्हा आमच्याकडे येतो, आमच्यापाशी व्यक्त होतो की आपल्या आरक्षणाचं कसं होईल, आणि त्या दृष्टीने भुजबळ साहेबांना भूमिकेला आम्ही पूर्ण पाठिंबा दिलेला आहे. आमच्या समाजापुरतं तसंच इतर समाज आहेत, 374 जाती आहेत आणि सगळ्या जातींचं ओबीसींचं आम्ही भुजबळ साहेबांना नेता मानतो. आणि त्या संदर्भामध्ये आम्ही गावोगावी मिटिंग घेतल्या, समशेरपूर असेल, राजूर असेल, कोतुळ असेल, आणि त्या संदर्भामध्ये भुजबळ साहेबांच्या भूमिकेला आम्ही पूर्णपणे पाठिंबा दिलेला आहे. नगरचा जो 3 तारखेचा एल्गार मेळावा आहे, त्या एल्गार मेळाव्याला जास्तीत जास्त संख्येने ओबीसी समाज कसा उपस्थित राहील, आपले प्रश्न कसे मांडले जातील, त्यासाठी आम्ही हे गावागावचं संघटन केलं. आम्हाला कुठल्याही गावागावात भांडणं लावायचे नाही, ही भूमिका आमची आहे. आणि जे ते त्या संदीप दराडे यांनी वक्तव्य केलं त्यांचा मी जाहीर निषेध करतो. ओबीसी खंबीरपणे भुजबळ साहेबांच्या पाठीशी आहोत, पांडे साहेबांच्या पाठीशी आहोत. बोलण्याबद्दल.